नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा अनुभव कसा, कोणता, कोणाला कधी येईल काही सांगता येत नाही. असाच एक प्रकार जे dr निलेश साबळे, जे सगळ्यांना कॉमेडी करून हसवतात, त्यांनाही आला होता. त्यांनी एका कार्यक्रमात एक किस्सा सांगितला. ते म्हणाले की माझ्या घरी माझी घरचे स्वामींना मानत होते, पण मी कधी असं मानलंच नाही. त्यावेळी सुरुवातीला माझ्या कामाचा काळ होता आणि मला एका कार्यक्रमासाठी ऑडिशनला जायचं होतं आणि ऑडिशन देण्यासाठी मला तिथे एक तो जो मला काम करायचं होतं, म्हणजे जे नाटक करायचं होतं त्याच्यामध्ये मला गुलाब पाहिजे होतं आणि ते गुलाब मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते गुलाब मला भेटेनाच. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन विचारलं आणि माझा कॉल टाईम लवकर होता. त्यानंतर मी काय करू, मला काही सुचत नव्हतं. त्यानंतर एका दुकानवाल्या काकांजवळ गेल्यानंतर त्यांना म्हटलं मी मला गुलाब द्या. तर ते काका म्हणाले की आता तुम्हाला इथे कुठेच गुलाब भेटणार नाही आहे. हां, इथे एक स्वामींचं केंद्र आहे, त्या केंद्रात जाऊन तुम्ही बघा, तिथे तुम्हाला नक्की गुलाब भेटेल. मग निलेश साबळे म्हणाले की कदाचित स्वामींची इच्छा असेल की मी त्यांच्या इथे जावे, त्या केंद्रात मला जाण्यास यावं. त्यानंतर ते तिथे गेले तर स्वामींची तिथे आरती चालू होती. त्यावेळेस ते म्हणाले खरंच स्वामी कधी कसे कोणाला बोलवतील काही सांगता येत नाही. आणि खरंच त्या कार्यक्रमात मी पहिल्या ह्याच्यात सिलेक्ट झालो आणि त्यानंतर तर माझा प्रवास हा खूप छान सुरू झाला. मी आता कधीच स्वामींना कधीच विसरत नाही. आधी माझ्या घरचे मानायचे, पण आता मी सुद्धा मानतोय. असंच प्रत्येकाला स्वामींचे अनुभव कधी ना कसे कुठे तरी येतच असतात. फक्त मनातून श्रद्धा ठेवावी. स्वामी कधीच म्हणत नाही की तू मला हे दे, मी तुझी इच्छा पूर्ण करतो, कधीच नाही. स्वामींची इच्छा एकच आहे की तुम्ही निस्वार्थपणे कोणतंही काम करायचं असेल ते करा, त्यात तुम्हाला फळ नक्की भेटेल. आणि स्वामी म्हणतातच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हेच लक्षात ठेवून प्रेक्षक हो, आपण स्वामींचा हा मंत्र पाहिजे आपल्याही आयुष्यात.
अवलंबला
त्यामुळे श्री स्वामी समर्थ. धन्यवाद प्रेक्षक हो.